साहेब, मध्ये मालक नाही, माझी सून गेली.
मित्रांनो, आज मी ज्या विषयावर बोलणार आहे त्या गावाचं नाव आहे कळवाडी, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. या ठिकाणी राहणारे शिंदे विलास उत्तम हे आपला मुलगा, त्यांची पत्नी, आपली सून आणि चार नातवंड, त्याही मुलीच, अशा एकत्रित कुटुंबासोबत ते राहत होते. त्यांचा उद्योग किंवा त्यांचा व्यवसाय हा शेती करणेच होता. पण शेती करत असताना अनेक अडचणी येत होत्या. शेतातले भांडण असतील, सोयऱ्यादायऱ्याचे भांडण, तर त्यांच्याच गावातले सोयरे, त्यांच्याच जातीचे, धनगर समाजातले, त्यांचे शेतातले एका बांधावरून भांडण चालू होतं. शेतात गावातला रस्ता, शेतातला रस्ता देण्यावरून भांडण होतं. शेतात रस्ता देण्यासाठी ते मंजुरी होते, तरी सुद्धा ते समोरचे आरोपी, त्यांचं नाव आहे कुबेर दादासाहेब माने व बाळू साहेबराव होनमाने, हे दोघे या शिंदे कुटुंबाला त्रास देत होते. झालं असं, त्यांनी त्यांच्यासोबत भांडण काढले आणि रात्रीची वेळ होती आणि रात्रीच्या वेळी ते ज्यावेळेस त्यांचा मुलगा उत्तम शिंदे यांचा मुलगा विलास उत्तम शिंदे यांचा मुलगा आणि ते स्वतः जेवण करून बसले होते, आखाड्यावर होते. रात्रीची वेळ आहे अंधाराची आणि या अंधाराच्या वेळेमध्ये त्यांनी आपलं शेतातलं काम आटपून बसलेले होते. मुली जेवत होत्या, सुनबाई भाकरी करत होती आणि हे बाजावर मोबाईल पाहत आपला मुलगा बसला होता. अचानक त्या ठिकाणी कुबेर दादासाहेब माने आणि बाळू साहेबराव होनमाने हे त्या ठिकाणी आले आणि घरातल्या महिलांना मारहाण करू लागले. तितक्यात हे विलास उत्तम माने उठले आणि त्यांना मारण्यासाठी, म्हणजे त्यांना अडवण्यासाठी पुढे सरसावले. तितक्यात त्यांनी त्यांच्यावर चाकूने प्राणघातक हल्ला केला आणि बघता बघता त्यांच्या पोटाचा कोथळा बाहेर पडला. त्यांना सोडवण्यासाठी त्यांचा मुलगा गेला असता त्या मुलालाही त्यांनी चाकू मारला. पण त्या अगोदर सून सोडायला गेली असताना सुनेलाही दोन चार ठिकाणी चाकूचे वार झाले होते आणि सूनही जखमी होऊन खाली पडली होती. मुलगा जातो ना जातो तितक्यात कुत्रेही धावत आले आरडाओरडा केल्यामुळे आणि कुत्र्याच्या भीतीने ते दोन्ही आरोपी फरार झाले. सांगायचा उद्देश, तुमच्यापर्यंत सांगायची गोष्ट म्हणजे त्या महिलेचा सुद्धा, त्या सुनेचा सुद्धा 2 ते 3 दिवसानंतर उपचारानंतर मृत्यू झाला. ही घटना घडली आहे 29 ऑगस्टला. मित्रांनो, ती महिला मेली, तो सासरा मेला, पण तिच्या खाली जे चार लेकरं आहेत ना, त्या लेकरांचा सांभाळ कुणी आणि कसा करावा? त्या मुलींना आजी आहे, पण तिचंही वय झालेलं आहे आणि मुलगा आहे, तो सुद्धा आता एकटा त्या चार मुलींचं रक्षण कसा करेल? किती निर्दय, किती कठोर आणि किती बेकार दुनिया झाली हे आपल्याला याच्यावरून कळते. त्या कुटुंबाला अनेक त्रास सहन करावे लागले आणि आताही ते प्रतीक्षेत आहेत की आम्हाला न्याय मिळावा. ती आई आपल्या नवऱ्यासाठी, आपल्या सुनेसाठी खूप टाहो फोडत आहे आणि येणाऱ्या भविष्यात ही असे हल्ले होण्याची ती दाट शक्यता वर्तवत आहे. तेव्हा मित्रांनो, हा व्हिडिओ इतका व्हायरल करा की याच्यामध्ये जे काही आरोपी असतील आणि आरोपीला मदत करणारे इतरही लोक असतील त्या लोकांपर्यंत त्यांना लवकरात लवकर पकडून त्यांना जन्मठेप नाही तर त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, एवढी मी तुम्हाला विनंती करतो. आणि हा व्हिडिओ लवकर आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. हा.
त्या पप्पाला मारलंय, चाकू हाणला.
हां. हां.
मग
बाबाला?
बाबाला बी चाकू हाणलं.
हां, कसं आणला?
येतो फोटो.
हां, बरं. हां, आणि आईला? आईला?
आईला बी आणलाय, मम्मीला बी आणलाय.
बरं. आणि सिंधू आईला काय केलं? सिंधू आईला काय केलं?
नाही मारलं नाही.
हां.
नाही मारलं नाही. फोटोला फोट.
बर. अजून?
मम्मीला कुठं मारलं? इथं.
हां, मम्मीला कुठं आणलं?
इथं.
कुठं आणलं मम्मीला?
इथं.
बर. मग पळून गेले?
हं.
बर.
मम्मी काप.
पप्पाला कुठं आणलं? पप्पाला कुठं आणलं मग?
इथं.
बर. कुठं कुठं कुठं?
त्याला.
हा, बर.
मारणारे कुबीर दादाराव माने, बाळू हनुमने यांनी येऊन आकड्यावर बरच्या पोटात घालून वडिलाला मारलं, माझ्या पत्नीलाही मारलं, माझ्या आईलाही हानमार केली आणि मलाही चाकूच्या वाराने वार केला. बाकी राहिलेल्या गुन्हेगाराला सजा द्या.
तपास काढा बाकी राहिलेल्या गुन्हेगाराला साहेब, बाकी राहिलेल्याला तपास काढा, न्याय करा आणि घ्या का त्याला सजा द्या, सजा द्या.
तर तर मायबाप
माझ्या घरात काही माणूस राहिलं नाही, मी बाई माणूस काय करू एकले साहेब, हे लेकरं घेऊन काय करू? आड रानात होते मी रात्रच्या 8ला केलं बघा हे ना, तिथून मी चलत गेलेले की पोरीला घेऊन, त्या लेकराला घेऊन कुठं फरार झाले ते दिवशी मी कशी फरार होऊ? मग गडी माणूस नाही, बाई माणूस नाही दुसरं माझ्याजवळ. आड रानात मी एकली, पुन्हा काय करू? मुर्दा पडला, पुन्हा आरडत बोंबलत बसले मी तिथं. पुन्हा निघाले सुनाला लेकराला दोन घेऊन. सून झाली आता, काल झाली सुनाची मुर्जीगत. काय करू आता या लेकराला घेऊन साहेब? मध्ये मालक नाही, माझी सून गेली, काय करू आता साहेब? सांगा तुम्ही, न्याय करा साहेब, न्याय करा, न्याय करा, त्याला सजा द्या, जुलम ठेप लहान मागा असलेल्याचे ह्या का वाट लावा तुम्ही, त्याला कसंच बाहेर निघू द्या नका. जसे माझे माणसं मारले तसे त्याचे माणसं मारून माती करा त्याची साहेब. तुम्ही ठाण्याच्या बाहेर निघू द्या नका त्याला, नाही तर मला नंतर भेव आहे बघा साहेब, सांगायले तुम्हाला मी साहेब, तुमची क्षमा घ्यायले मी साहेब. साहेब आम्हाला न्याय द्या. दोन माणसं न येऊन आमच्या घरात हगामा केला, मारलं.
नाव सांग.
माणसा नाव कुबीर माने, आणि मग बाळू बनमने दोघांना येऊन मारलं. माझ्या नवऱ्याला बरच्या घातला, खाली पाडलं की जीव गेला. नंतर माझ्या सुनाला बरच्या घातला की नंतर माझ्याकडे फिरले, पोती तोडल्या, बाहेर गेले. दोघांना येऊन मारलं. आम्ही काय करा? एवढली बाळ माझ्याजवळ, माझ्या मुलाला मारलं. आम्ही काय करणार आहेत आडरानात साहेब? आमच्यावर जरा मेहरबानगी करा, आमच्यावर जरा नजर द्या. आमचे माणसं अजून माय द्या, तुम्ही तरी माग असते, त्याला न्याय द्या आणि अटक करा त्याला, जन्माची सजा का जन्मठेप द्या त्याला. तसंच बाहेर निघू द्या नका. जसा माया मालकाचा सुनाचा जीव घेतला तसा त्याचा जीव घ्या साहेब. साहेब, जीव घ्या तसा त्याचा, तसंच बाहेर निघू द्या नका. तीन मुली घेऊन मी काय करू एकली? एवढ्याचा जुलूस आमचा बाहेर काढला. सून बाहेर.